हाय गाईज, आज आम्ही एक नवीन सॉन्ग शूट करायला चाललो आहे मालेगावला. अ, त्या सॉन्गचे मेन करता धरता संदीप भाऊ सोनवणे आहेत. आता आम्ही लखन सरच्या घरी आहोत. आता लखन सर वगैरे आम्ही चाललो आहे आता बाईकवरती. आमचे प्रमोद भाऊ लीड डान्सर. हां, चला बाय, मिळूया मालेगावला. हाय, आम्ही आता रस्त्याला लागलेलो आहे मालेगावच्या. आता आम्ही शूटला चाललो आहे लखन आणि मागे माझा फ्रेंड बसलाय प्रमोद. तर आम्ही आता ब्रेक ब्रेक वगैरे घेत असतो ल- मध्यंतरी आणि सॉन्ग वगैरे बघू कसं आहे काय आहे. तसं तुम्ही आमच्या सॉन्गला लाईक करा, कमेंट करा, भरपूर आम्हाला सबस्क्राईब करा. आता आम्ही ते पेट्रोल टाकायला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता पेट्रोल पंप हा. आता आम्ही पेट्रोल पंप वगैरे टाकले बिकला गेला आमचा. आमच्यासोबत आमचा एक जोडीदार पण आहे प्रमोद मालचे. तो खूप हँडसम आहे, एकदम चॉकलेट बॉय, डेअरी मिल्क कॅडबरीसारखा. तो आज खूप चिडलेला आहे, त्याला दारू नाही भेटली म्हणून. हे मला चांगल्याच प्रकारे माहिती आहे. हाय गाईज, आता आमची गाडी जी ना पंक्चर झाली आहे चंदनपुरी साईडला. म्हणजे हा चंदनपुरी रोडचा हायवे तुम्ही बघू शकतात. इथे आमची गाडी पंक्चर झाली आहे. तुम्हाला मी गाडीही दाखवतो. आमचं मागचं जे चाक आहे ते पंक्चर झालेलं आहे. खूप बेटर आले तर आमचे यार, खूप जबरदस्त. हे बघा, आमची गाडी जी ती पंक्चर झालेली आहे. हे चाक आहे ते पंक्चर झालेले आहे. हे पंक्चरचा पॉईंट आहे आमचा. हे अंकल आहे पंक्चर काढणारे. जी गाडी जी पंक्चर झाली आहे तर आम्ही इथे पंक्चरच्या पॉईंटवरती आहोत. मागे दुकान आहे पंक्चरची. इकडे आम्ही आता मग नाश्ता करायला थांबलेलो आहे. आम्ही आता भजिया ऑर्डर केलेली आहे. भजिया खाता का तुम्ही? घे प्रमोद. आमचा आता पंक्चर निघून गेला आहे, फिट करतोय. आता आम्ही फिटिंग वगैरे झाली की आम्ही लगेच रस्त्याला लागू आमच्या शूटच्या. आमच्या शूटच्या ठिकाणी आम्ही आता येऊन गेलो आहे. सर्वजण कॅमेरामॅन वगैरे सगळे इथे आहेत. आमचा ग्रुप आहे इथे, तुम्ही बघू शकता. हे आमचे सर, हे बाकी जण इन्स्टाचे किंग आहेत. हा स्पॉट आहे आमचा इथे, ते शूट करणार आम्ही. हे आमचे संदीप भाऊ, हे अजून एक स्पॉट आहे. हे गाव फिरतोय जे आम्ही शूट करणार तिथे. हे दो दोघं भाऊ मालेगावचे आहेत. आमचे लखन सर पुढे चालत आहेत. हे आमचे प्रमोद भाऊ मालचे, बाकी अजून दोन जण आहेत. हाय गाईज, आम्ही इथे प्रॅक्टिस करतो आता सॉन्गची. हे आमचे संदीप भाऊ सोनवणे यांच्या सॉन्गला खूप लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब जास्त करशाला. हे आमचे सर्वजण जे थंड पित आहेत, खूप ऊन आहे ना, बघू शकता सगळे ते चेहरे काळे पडले तिथे.
तोंडाला पावडर, होटला लाली, नखरवाली सरसाली.
हाय गाईज, आता आमची डान्सची प्रॅक्टिस झालेली आहे इथे सगळे. आता आम्ही चाललो आहे स्पॉटवरती. तिथे हिरोईन वेट करते आमच्यासाठी. तिथे आम्ही डान्स वगैरे करू. मग बघा पुढे अजून काय काय होतंय. म्हणतो ऐराणीमध्ये काय भाऊ तटे बरं वाटतं. हे कॅमेरामॅन आमचे, तुम्ही बघू शकता तिकडे हिरोईन आलेली. आता आता शूट चालू होणार आहे. हे बाकी जण इकडे लीड डान्सर बसले इकडे. आमचं पहिलं थिंकिंग आहे, तुम्ही बघू शकता भाऊ गाडी पोचतोय. आमची सॉंगची मेन लाईन आहे स्टार्ट, इथून स्टार्ट होणार आहे. ते जे गाडी पोचतात ते आमचे हिरो आहेत. मागे तुम्ही बघू शकता हिरोईन आहे आणि भाऊ आमचे ऑडिओ मॅनेजर आहेत. शूट चालू आहे आता आमचा. आम्ही सगळे ते हिरोईनचे सगळे बसलेत आम्ही ते. आमचा हिरो गाडी पुसतोय. बाकी तुम्ही पब्लिसिटी बघू शकता गावातली, किती पब्लिसिटी गोळा झाली. बाकी इकडे बसलेत आमचे हिरो हिरोईन, कॅमेरा कॅमेरामॅन पण तिकडेच आहे. अफार हरिवारा चाललं आहे गावात.
हाय गाइस, तो मैं क्या सांग रहा, ये हम छोटे से गांव में आ चुके हैं.
शूट झाली आता. आता आम्ही पुढे नेक्स्ट गार्डनमध्ये चाललो आता. बाकी तुम्ही पुढे बघू शकता ते जण रेडीत बाईकवरती. आम्ही बाईकवर चाललो आहेत. मागे लीडची हिरोईन चालते. आता नेक्स्ट जो अँगल आहे आमचा तो गार्डनमध्ये राहील, परफ्यूमचा अँगल राहील.
तर गाईज, हम ना छोटासा ब्लॉग होता अगर तू ना.
पहिल्या स्पॉटला शूट झाली, दुसरा स्पॉट आहे आमचा हा. इकडे तुम्ही बघू शकता आमचे पूर्ण ग्रुप इकडे उभा आहे आणि मागे जे गार्डन आहे गार्डनला कुलूप लावलेले आहे, ते कुलूप ओपन करतोय तो दादा. बघा, हे जे गार्डन आहे पूर्ण हॉल आहे मोठा, लग्नाचा हॉल आहे, तिथे शूट करायला चाललो आहे आम्ही. दुस आमचं स्पॉट हे जे सॉन्ग आहे, एक जी आमची वर्डिंग आहे ती एक पूर्ण कंप्लीट झालेली आहे. आमचे भाऊ फोटोग्राफर पण आहेत. फोटोग्राफर भाऊ एकदम टोपी वगैरे घेऊन पूर्ण प्रिकॉशनमध्ये आलेले आहेत. हॉल आहे हा लग्नाचा, तिथे आमची शूटिंग आहे आता. बाकी तुम्ही बघू शकता हॉल किती क्लासिक आहे. सारजाई लॉन्च मंगल कार्यालय एकदम बेटर्स आहे. स्पॉट पण मस्त आहे इथे. हे भाऊ ते सर्व आता स्टंट्स करणार आहेत खूप जबरदस्त. आणि तो भाऊ तो ऑलरेडी मालेगावचा स्टंट्स किंग आहे. हे बघा भाऊचा स्टंट्स.
अहो बेकार जाय कांदेच म्हणजे ते.
भाऊ वन्स मोर अजून एक न्यू न्यू कोणता तरी चांगला.
प्यार भी गया बर्बाद हो गया.
अच्छा, हे प्यार में बर्बाद हो गया. बोला प्रपोज ॲक्सेप्ट झालाय. आमचा भाऊ खूप हे झाले, खूप बहुत खूप खूप खुश आहे तो.
बहुत खुशी में है वो, बहुत खुश है वो.
त्याचा फर्स्ट अँड लास्ट बघ दिसते मला त्याची. आमचा हिरो खाली पडून गेला होता, झाडात घुसून जात होता.
लांब पडी गेलं.
आमचा हिरो आता चाललाय हिरोईनला रोज द्यायला. अरे हिरो तर खाली पडून गेला, हिरोईन पण खाली बसली. दोघं जण एकमेकांशी चालू आहे सीन एकदम डेव्हलप.
तो बेटा पुष्पा,
भाऊंची जोडी जमली आता एकदम जोरात, तडकेफाड.
तो देखो मेरा बेटा पुष्पा.
काय आता आमची थोडी शूटिंग म्हणजे थोडा शूटिंगचा ब्रेक घेतला आहे आम्ही. तर ब्रेकमध्ये सब कॉमेडी मुवमेंट चालू आहे, तुम्ही बघू शकता. खूप एन्जॉयमेंट, हसी मजा खूप एकदम भारी चालू आहे एकदम जोरात. भाऊंचं सगळ्यांचं माइंड एकदम फ्री आहे, एकदम टेन्शन फ्री आहे. हे बघा आता सॉन्ग चालू आहे. ओ भाऊ, भाऊ स्टन्स करतोय. तर टाइमपास आमच्या गाणी शूटिंग आता अर्धी बाकी आहे, तर ब्रेक झाला आहे. तर आम्ही टाइमपासला गरबा नाचतोय. आमचे दोन पार्टनर तिकडे बसले, तुम्ही बघू शकतात.
कसा चमचम कर इना घागरा, इना डोकाला लाल लाल गजरा, आई देखा.
खूप ऊन पडतंय. शूट वगैरे आमचा अजून बी बाकीचे भरपूर ऊन आहे, पूर्ण लूच होऊन गेलं आहे पोटात पण एक अन्नाचा तुकडा नाही, काही नाही. खूप मेहनत करतात सगळेजण, तुम्ही बघू शकतात. आमचे लखन सर कोरिओग्राफर ते स्टेप देत आहेत हिरोईनला. आणि मागे वगैरे सर्व बॅकग्राऊंड तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हॉलचा वगैरे. प्रॅक्टिस चालू आहे. खूप ऊन पडते, मी सावलीत उभा आहे आता. तुम्ही बघू शकता झाडाच्या सावलीत उभा आहे मी. खूप स्ट्रगल चालू आहे अरे, खूप वेळ होतोय शूटला. आता आमचा शूट झाला, तर फक्त कपल्स शूट चालू आहे इथे.
मला मैबी देखणार हिला चोरी चोरी, तोंडला पावडर होटला लाली न करवाली सरसाली, तोंडला पावडर होटला लाली न करवाली सरसाली.
आमचा इथला गार्डनचा शूट आता पूर्णपैकी संपलेला आहे इथे. आता आम्ही अदाऊट तिसऱ्या शूटला चाललो, म्हणजे तिसऱ्या ठिकाणी आमची जी जागा आहे तिथे चाललो आहे आम्ही कंपल्सरी. आमचे लखन सर तर खूप आम्हाला स्टडी करतायत. आमच्या लखन सर आमच्या उन्हामध्ये खूप पाटा पाडलेला आहे. हे बघून घ्या, आमचे चेहरे गोरेचे काळे झालेले, काळ्यांचे गोरे झालेले. आमचा बाकी शूट आता इथे स्टार्ट होणार आहे. सर प्रॅक्टिस घेत आहेत, आमची प्रॅक्टिस झालेली आहे सॉन्गची, म्हणून आम्ही करत नाही आहे. बाकी जे हिरो आहे, बाकी इथं बाकी हिरोईन आमच्या तिकडे उभी आहे, तुम्ही बघू शकता. आणि आमचे सॉंग्स वगैरे नाचू राहिले. हे भाऊ आमचे एकदम फनी डान्स करतायत, खूप हसवतायत ते भाऊ सगळ्यांना.
हा, लागू दे म्युझिक.
आमचा हिरो आता बदाम फोडतोय, कारण की बदामाने म्हणे दिमागाची जी मेमरी जी वाढते म्हणे, असं माहीत पडलं आम्हाला. भेटला का बदाम? अच्छा, बदाम खाल्ले म्हणायचं. हमारे भैया को अभी अ, भैया बहुत अच्छा गाना बोल रहे थे. भैया बोलो ना आप. भैया, भैया, चलो रे डोली उठाओ कहा.
थोडासा करे ना थोडासा एवढा एवढा.
सर, फनी मुमेंट चालू आहे. आता बाकीचा आमचा जो लास्ट सीन आहे ते आम्ही शूट करणार आहेत. फुल प्रॅक्टिस वगैरे करतायत आमचे सर. चला, लवकरात लवकर प्रॅक्टिस करा आणि मला जाऊ द्या.
ऍक्शन. येऊ दे दिवस, पडू दे रात, मला तू निज ये ये याद. मना वटवर ओ मनी सजनी, बस तू निज रये बात. हो पोरी, तू दिल मना चोरेली मन वयना ये खाली खाली. तोंडला पावडर, होटला लाली, नखरवाली सरसाली तोंडला.
तीन चार पोरी एक एक तीन पोरांनी बाय पैया बराबर.
आता आम्ही भत्ता वगैरे खाल्लेला आहे, म्हणजे मी नाही, सगळ्यांनी खाल्लेला आहे भत्ता वगैरे, नाश्ता वगैरे केलेला आहे थोडाफार.
तीन का चार टाइप यायचं म्हणाल तो.
टाइमपास, आम्ही काही जंगलात आहे म्हणून. आता गाण्याचं लास्ट म्युझिक बाकी शेवटचं, इथं आमचं गाणं संपणार आहे. तर आमच्या संदीप भाऊ सोनवणेला खूप सपोर्ट करा, लाईक करा.
तर छोटासा ब्लॉग पुन्हा स्वागत है.
आमच्या संदीप भाऊला एकदम, संदीप भाऊने हात जोडलेले तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी. तर संदीप भाऊला हात जोडून जोडून लाईक द्या.
एकदम मेहनत केली, एकदम खतरनाक मेहनत चालू आहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता आप, त्यांना तीन वेळा ड्रेस यूज केलेले संदीप भाऊनी.
तो गाइस, हम बिन मेहनत करने से फेमस हो रहे हैं हम.
दिवसभर शूटिंग करापेक्षा प्रॅक्टिस जास्त कर रहे.
हमें मेहनत करने की जरूरत ही नहीं है क्योंकि हम.